नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपल्या अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी खानदेशी स्टाईल मध्ये आपण मस्त झणझणीत अशी शेवभाजी बनवणार आहोत. चला तर मग शेवभाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर आपल्याला इथे खानदेशी स्टाईल शेवभाजी बनवायची आहे. त्यासाठी आपण शेव घेतलेली आहे. या पद्धतीने जाडी शेव आहे, कुठलीही घेतली तरी चालेल, शक्यतो जाडी शेव वापरतात. त्यासाठी एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, 2 कांदे कट करून घेतलेले आहे, अद्रक आणि लसूण घेतलेले आहे. तर आपल्याला प्रथम मसाला भाजायचा आहे आणि खानदेशी स्टाईल म्हटल्यानंतर तेल आणि मसाला जास्त प्रमाणात जातो. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी तवा ठेवून घेतलेला आहे गॅसवर, छान गरम झाला की आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे. प्रथम छान आपल्याला लाल कलर येऊपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटांनंतर मस्त आपलं खोबरं भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. सर्व काढून घेतलेलं आहे. आता आपण त्यावर घालूया 1 चमचाभर तेल. त्यात घालूया आपण कट केलेला कांदा. कांदाही आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यातच घालणार आहे मी लसूण आणि अद्रक, छान भाजून घेणार आहे. आपला कांदा खूप छान असा भाजलेला आहे. आता गॅस बंद करून घेते मी आणि थंड झाल्यानंतर आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आपला कांदा खोबरं छान थंड झालेला आहे. आता आपण बारीक करून घेऊया. आपला मसाला छान असा बारीक झालेला आहे, बघू शकता. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण बारीक करून घेतलेला आहे. तर आता मस्त फोडणी घालूया. इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे, तेल घालून घेतलेलं आहे आणि मी प्रथमच सांगितलं होतं खानदेशी स्टाईलमध्ये म्हटलं की मसाला आणि तेल जास्त प्रमाणात जातं, त्यासाठी तेल भरपूर घातलेलं आहे. थोडंसं जिरं, जिरं छान फुललं की आपले जो मसाला आपण बारीक करून ठेवला होता तो मसाला घालून घेते मी. छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान सर्व मसाला घालून घेतलेला आहे आणि छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट झालेले, मसाला मस्त परतत आहे. आता आपण घालून घेणार आहोत सुके मसाले. सुके मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे काळा मसाला असतो तो घेऊ शकता, नाही तर घरचा मसाला, धना पावडर, लाल तिखट आणि हळद मी घेतलेले आहे, घालून घेते. झणझणीत अशी शेवची भाजी असते, त्यासाठी मसाले असे छान घालायचे, म्हणजे तिखट आणि कलर वगैरे छान येतो.
सुके मसाले घातल्यानंतर छान परतून घेतलेला आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला पुन्हा भाजून घ्यायचा आहे. बघत असाल छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. मीठ, शेवमध्ये मीठ असतंच, आपल्याला मसाल्यापुरतंच मीठ घालायचं आहे. आता छान गरम पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे कट छान येतो लगेच. बघत असाल मस्त असं कट लगेच दिसत आहे गरम पाण्याने. बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपला रस्सा जो आहे तो थोडासा आपल्याला पातळ ठेवायचा आहे, म्हणजे शेव टाकल्याच्या नंतर ऑटोमॅटिक घट्ट होत जाते आपली भाजी. त्यात घालून घेऊया खूप सारी अशी कोथिंबीर. आता गॅस बंद करून घेते मी आणि शेव आपण जी घेतली होती ती शेव सर्व घालून घेणार आहे आणि छान आता भिजवून देणार आहोत 5 मिनिटं. 5 मिनिटानंतर आपली मस्त भाजी तयार आहे. बघत असाल 5 ते 10 मिनिटं झालेली आहे, आपली भाजी मस्त झालेली आहे आणि तरी टेक्स्चर खूप छान आलेलं आहे आणि टेस्टी सुद्धा तेवढीच झालेली आहे. तुम्ही चपाती संग, पुरी संग, कशा सुद्धा संग खाऊ शकता. खूप टेस्टी अशी भाजी लागते, नक्कीच ट्राय करा. आणि बघू शकता मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.